ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. वीस नोव्हेंबर रोजी चांदवड तालुक्यातील राहुड घाटामधील म्हैसेबा मंदिराच्या जवळ मोठी दुर्घटना घडली आहे. मालेगाववरनं नाशिकच्या दिशेनं तंबाखूची पानं घेऊन एक ट्रक जात होता. पहाटे तीन ते साडेतीनच्या सुमारास अचानकपणे या ट्रकला भीषण आग लागली आणि काही क्षणातच संपूर्ण गाडी आणि माल जळून खाक झालाय. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, ही दिलासादायक बाब आहे. आग लागल्याची माहिती मिळताच सोमा टोल नाका येथील अग्निशामक पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. मात्र आग भीषण असल्यानं अनेक प्रयत्न करून देखील ती वेळेत आटोक्यात आणता आली नाहीये. या घटनेमुळे काही काळ परिसरात वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी स्थानिक प्रशासनानं घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती सुरळीत करण्याचं काम हाती घेतलं. आग लागल्याचे नेमकं कारण अद्यापही समजू शकलं नाहीये. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.